तुम्हाला अतिवृष्टीची नुकसान भरपाई किंवा रबीचं हेक्टरी अनुदान हे कमी मिळालेलं आहे आणि काही लोक असे आहेत की त्यांना मिळालेलंच नाहीयेत, ते सरकारच्या नावानं शिव्या देत आहेत. तर अशा वेळेस तुम्ही काय केलं पाहिजे? तर रबीच्या अनुदानासाठी तालुका कृषी अधिकारी कार्यालय, तालुका कृषी अधिकारी किंवा तुमच्या गावासाठी नेमलेला कृषी सहाय्यक, त्याला आता आपण सहाय्यक कृषी अधिकारी म्हणतो, यांच्याशी संपर्क करा, त्यांचं मार्गदर्शन घ्या. दुसरा मुद्दा म्हणजे जर अतिवृष्टीची नुकसान भरपाई जमा झाली नसेल किंवा कमी आली असेल तर तुमच्या तलाठ्याकडे जा, यादी बघा, त्या यादीमध्ये तुमचं नाव असेल तर बँकेत जा, संबंधित कालावधीचं बँक स्टेटमेंट काढा, खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत का ते बघा. नसेल जमा झाले तर तलाठ्याचं मार्गदर्शन घेऊन तहसीलदाराला भेटा, त्या ठिकाणच्या सगळ्या प्रोसिजर फॉलो करा. अनेक शेतकऱ्यांचा फार्मर ID नसल्यामुळे त्यांच्या खात्यामध्ये रबीचं अनुदान किंवा नुकसान भरपाई मिळालेली नाही. तर त्या लोकांनी काय करायचं आहे? तर eKYC करायची आहे. eKYC केल्यानंतर 15 ते 20 दिवसाचा कालावधी लागतो. लगेच eKYC झाली, 2 दिवसात पैसे आले असं होत नाही. आणि आपण शेतकऱ्यांनी तुमच्या गावचा कृषी सहाय्यक, तुमच्या गावचा तलाठी, तुमच्या गावचा ग्रामसेवक, तुमच्या गावचा कृषी मित्र, तुमच्या गावचा ग्रामपंचायत ऑपरेटर आणि तुमच्या गावासाठी सरकारनं नेमलेले जे काय कर्मचारी असतील, वनरक्षक असेल, या सगळ्यांशी संपर्क ठेवला पाहिजे. धन्यवाद.